समर्थनात बोलणाऱ्या खासदारांविरोधात मराठे आता मात्र आक्रमक झालेले आहेत. कळत नसेल तर बोलू नका, निंबाळकर हे मराठ्यांवरती संतापलेत. ओमराजे निंबाळकर यांनी त्यांच्या फोटोला देखील जोडे मारण्यात आलेले आहेत. समर्थनात बोलणाऱ्या मराठी कार्यकर्त्यांवरती ओमराजे निंबाळकर यांच्या फोटोला जोडे मारण्यात आलेले आहेत. त्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलेला आहे. मराठे आक्रमक झालेले असून कळत नसेल तर बोलू नका, निंबाळकर यांच्यावरती मराठे संतापले आहेत. ओमराजे निंबाळकर यांच्या फोटोला जोडे मारून निषेध देखील करण्यात आलाय.
मराठा आरक्षणासाठी आपले संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील अगदी तन मन धनाने उपोषणाला बसलेले असून त्यांचा लढा हा अविरतपणे समाजासाठी चालू असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राजकीय पोळी बाजून या जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जो समाजाबद्दल तेढ निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण केंद्र सरकारच्या हातातच आहे आणि केंद्र सरकारच देऊ शकतो, हे असं समाजाला दिशाभूल करून ओमराजे निंबाळकर यांनी समाजाची एक अत्यंत खालच्या प्रतीचे दिशाभूल केलेली आहे.
आणि दरम्यान ओमराजे निंबाळकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूयात.
तामिळनाडू राज्याचं आरक्षण त्या ठिकाणी टिकवलं गेलं होतं. माझी मागणी ह्यावेळेसच्या केंद्र सरकारला तीच होती की बाबा जे तामिळनाडू सरकारच्या बाबतीत आपण पाऊल उचललं होतं तेच पाऊल Maharashtra मधल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत उचलावं, जेणेकरून ते जर उचललं गेलं असतं तर आपलं सुद्धा Maharashtra तलं आरक्षण टिकलं असतं. आणि जो वाद आज त्या ठिकाणी तयार झालाय मराठा आणि ओबीसी, मला वाटतं तो वाद त्या ठिकाणी तयार झाला नसता.
दरम्यान यावर मनोज जरांगे यांनी संताप व्यक्त केलेला आहे, ते देखील पाहूयात.
विनाकारणमध्ये घुसळ घालू नका मला. आरक्षणावर बोलायचं तर बोलायचं, नाही तर नीट गप्प बसायचं. मराठ्याच्या आरक्षणावर बोलून मराठ्याच्या अन्नात माती घालायचं काम करायचं नाही, गपचीप राहायचं. हो, कारण आमची मागणी ओबीसी आरक्षणातून मागायचं तर मराठ्यांच्या हक्काचं मागायचं, मागायचं नसेल तर गप्प बसायचं. केंद्राच्या हातात आहे पंधराच्या कोणाच्या हातात आहे हे आम्हाला शिकवायची गरज नाही कोणाची. बोलाव तर गोरगरीब करोडो मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलावं, नाही तर बोलू नाही.